जसा आपला प्रवास हा गजानन महाराजांच्या कृपेने सर्वांचा सुरक्षित झाला, त्याबद्दल मी सर्व देवदेवतांचे कोटी कोटी आभार मानतो की कुठेही आपल्याला काही इजा झाली नाही आणि सुरक्षित प्रवास झाला. तसेच आमच्या या कुटुंबावर आपल्या या परिसरातील गावातील लोकांनी एका हाकेवर एक विश्वास टाकला आणि 20 वर्षापासून आमच्यावर एक विश्वास टाकताय, त्या विश्वासाला कुठेही आमचा परिवार तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही देतो. व आमच्या परिवाराकडून आपल्या सेवेमध्ये काही उणीव भासली असेल किंवा कुठे कदाचित एखाद्यावर रागावले असतील, एखाद्याला बोलले असतील, तर त्या माझ्या सर्व भक्तगणांच्या वतीनं व माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी माफी मागतो. आणि असाच प्रवास आपला सुखासमाधानाचा हो व भविष्यात सुद्धा जोपर्यंत आमच्यामध्ये शक्ती आहे तोपर्यंत आम्ही हा उपक्रम चालू ठेवण्याचा प्रयत्न करू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.